नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहे सकाळचे आठ आणि वरती एक मिनिट झालेला आहे भावांनो. तर मी बघा कुठं आलेलो आहे, आपल्या नेहमीच्याच ठिकाणी. आणि बघा कसं कवळं कवळं ऊन पडलेलं आहे आणि कसा सूर्य चमकतोय बघा बरं का. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का मित्रांनो. आणि बाजूला जे नोटिफिकेशन आहे ते ऑल नोटिफिकेशनला तुम्ही ऑन करा आणि जे हिरवं बटन आहे घंटीवालं ते टनकन वाजवा आणि आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओ मित्रमैत्रिणीला आणि कमेंट करा. तर तुम्हाला सांगतो कवळ्या उन्हाची मजा या व्हिडिओच्या माध्यमातून. Stay tune. तर भावांनो, कवळं ऊन आपल्याला तर पाहिजेतच भावांनो, कारण की आपल्या गावी थंडी खूप कडक आहे आणि शहरामध्ये तर समजा थंडी वाढली समजा तर <laughs> यार बाहेर उन्हाला जायची खूप अडचण आहे, कारण की चौबाजूला पार्किंग पार्किंग आणि खेड्यासारखं काही वातावरण नसतं भावांनो. तशी आता खेड्यातली पण पद्धत बिघडत चाललेली आहे. कशामुळं? <laughs> कारण की सगळीकडे स्लॅबचे घरं तयार होऊ राहिले, मोठे मोठ्या बिल्डिंगी तयार होऊ राहिल्या. हे मोठा फंडा आहे. आणि मी आलेलो आहे वरती मस्त सूर्यदर्शन घ्यायला. <laughs> म्हणलं चला कवळं ऊन पण पाहिजे. आणि इथं मी व्हिडिओ शूट करायला आलो होतो. म्हणलं चला काहीतरी बसल्या बसल्या टाइमपास व्हिडिओ बनवावं. भाऊ इथं पहिल्या नाही ना, आम्ही घर बांधायच्या अगोदर इथं चिंचाचं झाड होतं, बदामीचं झाड होतं, बोरीचं झाड होतं आणि छोटंसं घर होतं आमचं पत्र्याचं आणि साध्या भिंती होत्या विटा आणि मातीच्या, आणि वरून त्याला प्लास्टर करून गेलं होतं आणि खाली ओटा होता सोपा आणि मांग हवा जायला एक दरवाजा होता. आता तर काय रे, वेगळ्या पद्धतीने ते बंगलो तयार केलेलं आहे ना. <laughs> पण थंडी खूप असते रे बुवा स्लॅबच्या घरामध्ये, थंड वातावरण असतं तिथे. बघा मग तुमचं काय मत आहे, तुमच्या गावात थंडी असल्यावर तुम्ही काय करतात हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं ना रे भाऊ. आणि व्हिडिओला भरपूर लाईक करून घ्या भावानं, तुम्ही लाईकच करत नाही आणि कमेंटसुद्धा करत नाही आणि सबस्क्राईब करा रे भाऊ बरं का. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत bye bye, Ram Ram, good morning, see you, bye.